काय मग साहेब, काय उन्हाळा कसा आहे?
अरे उन्हाळा आहेत काय की अंगाच्या लाही लाही व्हायला लागली त्या.
सरगर साहेब, सरगर साहेबाची एवढी तब्येत जोरात आहे.
आणि माझं पाय आता वाया गेलं बघ.
चोळू का?
अरे चोळायच ना हो, ही भेगा बघ, ह्या पायाला किती भेगा पडली.
मग त्याच्या आईला त्याच्या पाया आर चोळतो की असा खाना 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 खाना.
अरे अरे मूळचीच पाय माझा लागलाय. अरे चोळून भेगा पडली त्या, ह्याला औषध आणायला लागतं याचा.
का क्रॅक चिटो पानो की
काय लागा लय अवघड झाले मला आज, कसलं सुद्धा चालायला नाही मसाल्याकडं.
आर लोणी भर लोणी.
तर तर फरक पडेल का?
आर लोणी आणलं की बरं होतं या.
काय भेगा पडली हा.
दुखतंय पाय बी? चोळू का मग?
पाय दुखत नाही तर, पण ही भेगा पडल्यामुळं सफाई असं चालायची येत नाही.
चोळू का?
अरे काय चोळतोय, बस आपल्या देवा देवा करून वार एक सुटना, वाळूत बसली आपलं वार बसायला.
काय लागा भाव, बरं आहे का मग?
कशाच बरं आहे लागा, तुझी बायको आजारी पडली लागा,
जेवला का नाही? जाऊ दे आता, एवढं तेवढं पडणार जात आता.
गेला तिकडं सासरवाडीला 8 रोज अगोदर गेल्यामुळे लय घोळ झाला दांडगा.
आर हो, आर तोच भाव म्हणला की अरे
अरे मी जा म्हणलो पण आजारी पडतील असं वाटत नव्हतं.
आता पडले म्हणले ना, आता आधार देणं आपलं काम आहे तसं.
अरे लय आता पदरला 5-10 हजारला बूथ लागला बघ.
हो तुला सांगतो, 10,000 गेलं तर माणूस पुन्हा जन्मात भेटत नाही, एवढं लक्षात ठेव.
अरे माणूस भेटत नाही, पण ही फुकाटच्या पाकाडी लग्नाचं गेलो.
आता मला सांग, मला सांग, तूच म्हणला जाऊ दे भावाच लगीन आहे हे आहे.
बरोबर आहे की.
आता गे आता झालेल्या गोष्टीचा मला सांग, झालेल्या गोष्टीचा पाठीमागचा विचार करून चालतोय का?
आता पाठीमागचं कसं आहे, ए पीक जळायला लागलं आणि पाऊस आला तर फायदा आहे, पण पीक जळून गेल्यानंतर पडलेल्या पावसाला किंमत काय?
मला एक एक मिनिट सांग. हा मला एक सांग, आपल्याला एखाद्यानं मारलं ती उद्या काढून का करणार आहे ह्यानं मारले म्हणून?
बरोबर,
ज्या वेळेस मारलं त्या क्षणालाच तो त्याचा त्याचा बदला घेत असतो. उद्या दुसऱ्या पण करून काय करायचं सांग, खरं का नाही?
लय अवघड झालं.
मग असं असतंय,
त्यामुळे माझ्या दिवसभर डोक्यात तीच खुराक आहे.
लय टेन्शन घ्यायचं नाही त्याचं.
अरे टेन्शन घ्यायचं नाही, पण टेन्शन आपोआप येते ना.
अरे मी हाय तोपर्यंत अजिबात भेज नाही.
अरे काय भेज लागा, लय अवघड आहे.
काय खंबीर लागा गडी, नुसतं राट्या राट्या गडी दिसते आणि तुला भेटतोय लागा भाव लागा.
अरे भेज नाही, पैसा महत्वाचा आहे.
ए ए ए ए आपण जगलो ना, ए पैसा असा असा पैसा खोऱ्यानं ओढू पण.
पैशाशिवाय काय आहे का जगात? पैसा. अरे इथं जगायचं अवघड झालंय आणि तू खोऱ्याचं पैसे काढून मला खुश करायचा प्रयत्न करतोय का तू?
<laughs>
काय लागा जगात गोळ्या हाय लागला तुला काय मला काय
ए दिदे खरा का नाही दिदे? आबा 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 टेन्शन घेते जर का.
कशाचं काय लागा,
काय करा हा दिदे?
काय करायचं, लय अवघड काम आहे.
<laughs> जाऊ दे, आजारी माणसाला सहकार्य करायचं आपलं काम असतंय.
बरोबर आहे की आजारी माणसाला सहकार्य करणं काम आहे, पण आता कसं आहे झालेलं
जाऊ दे आता, त्याचा लय विषय काढू ती बाईक टेन्शन बिना कामाच घेत बसला अजून. आधीच खायला काय आधीच खायला त्यात.
त्यात पाऊस पडणार आहे. पाऊस पडला ना मग ही उन्हाचं वातावरण आहे का?
आईला काय काय म्हणणार पर मी लगा शेटपळा 4 दिवस गेलो, 4-5 दिवस.
हा. पण तो तर असला हवामान होतं का?
ऐकून घे की.
हा.
लगा काय जीव माझा गुद मारायचा लगा.
हा.
आर बस वाट मच्छर एवढं चावायचं त्या गावात, लय माहित झालं.
अरे बापरे. आणि इथं का मी रातभर उघडा झोपतो तरी मच्छर चावना गेला का?
लगा उन्हाचं तर लगा कसलं ते देवळात मारते बसाव तवा सावली. लगा रातचं तर मी त्या शेटफळ सासरेच्या घरी म्हणून एक दिवशी मी झोपलो नाही.
लगा
डायरेक्ट वर तरंगे पाहुणे येतातच.
लगा मला डास म्हणलं की अंगावर काटे येतील बघ.
ए तरंगे
त्या गाईनं आपल्याला आणायला लावलं.
होय खरा आहे.
ते आपली परिस्थिती लय गरीब होती.
11 खोंड का केंद्र 10 दिले ना?
10 कोंड दिली.
10 खोंड 10 तवा काळात 10,000 निघायचो आपण.
त्या काळात 10,000 म्हणजे आता जवळजवळ 3 लाख रुपये.
महागाई लय वाढली काय का म्हणा पर.
तेव्हा 10,000ला आपण खोंडी केलं होतं का?
हा.
तेव्हा सोनं 5,000 रुपये तोळा होतं.
2 तोळ तवा सोनं आला असता.
हा, मग आता 2 तोळे किंमत मी तेवढं खोंड्या किंमत बघ.
लागा मग काय म्हणजे 70 70 1,40,000.
मग
हे आईला आपलं तसं गायमुळं आपल्याला अन्न खायला मिळालं आपल्याला, लय अवघड होतं.
आणि एका गाईनं आपल्याला खोंडा भरपूर दिली आणि एका म्हशीनं रेड्या भरपूर दिल्या.
रेड्या दिल्या त्यामुळं ही म्हशीचा खंडावा झाला आपला.
त्यामुळे म्हशीचा खांडवा नाही तर आपल्याला कुठला खांडवा बघायला मिळतोय आणि कुठला काय.
आईला पर आज टेम्परेचर लय होतं काय का म्हणा.
टेम्परेचर लय म्हणजे थोडंसं वाऱ्याची झोप सुटले बरं वाटतं.
तुला मी म्हणलं नाही मसर आपलं दुपारपर्यंत बांधून ठेवत जा, बाहेर झालं बघ.
सकाळचा मुरगाच घालतोय त्यामुळे जनावराला मानायला लागलाय. आणि दुसरी गोष्ट, पहिली सकाळला मस्त सोडली ना लय पळत होती, आता लगा पळत नाही ती पहिल्यासारखी.
नाही नाही मग मुरगा सर काय होतं त्यांच्यात कॅल्शियम बिल्शियम सगळं मका बिका सगळं सगळं देत होते.
मुरगाच खाती ती, पेंगत बसती ती. अरे मकच दाना येतो आत यात.
आईला काय वारे झोप सुटले रे.
हा, असं भारी सुटलं, लय भारी वाटतंय लागा.
मला तर वाटतंय असंच झोपावं त्याच्या आईला हाताय नगर काय नगर.
अरे पहिली माणसं अशीच बसत होती हातरायला आणि पांघरायला कुठलं र. आताच माणसाच्या टीची चालली लागायला.
मूल काय गादी होत तर गादी झोपते त्या.
आणि गादी बस झोपून पण कुठं मान चांगली, कुठं कंबर गेली, कुठं हात चांगला.
नाही ना खरं बघ ही माती झोप खरं चांगली लागते तसं म्हणतात तर.
अरे मातीवर झोपायची आणि उशाला दगड मांडायची आणि त्या दगडावर मुंडकं ठेवून झोपत होती लोक. आता गादीच्या उशा निघाल्या तरी बी लोकांना झोप लागत नाही.
नाही खरायला लागत तुझं.
मग काय. आणि ईदोळ झालं ना मग कुठं हुलगा पार्टी, कुठं हरभऱ्याचं ढाळं, ईदोळा माणसं गौऱ्या पेटवून खात होती पहिले.
नाही नाही खरायला का खराय तुझं.
आता बुडलं पाक, रताळ बी नाही ती गाजर बी नाही ती.
ही आर रताळ तुला सांगतो पहिले मागच्या 7-8 वर्षात किती रताळ असायची.
आता कोण खांदून पण नाही म्हणना, या खायलाही म्हणणार.
सोकलाही सारखं खांदून न्यायला.
पहिलं काय मला म्हणायचे, जा रताळ एक जणाचा वाकूर खांदून आणचा.
लगा बैडा कोची माणसं लगा देते बरं का रताळ ही सारखी लगा.
होय होय.
ती माणसं लगा लई चांगली लगा.
होय होय, चांगली आहे. पण त्यांची प्रथा रताळ कमी आहे ती.
आपली आई गेली पण आईच्या माघारी सगळ्यात जाण राखली फक्त बैडाको या माणसानेच.
होय होय.
आपल्या आईला जशी ये जा म्हणती ती, खा पी म्हणती ती, तशी आपल्याला आवर्जून आपण जर जायना तर फोन करून बोलवून घेते ती.
मग.
दगडाबाजी माणसं मला मला बरीच माणसं विसरली. आई होती तेव्हा तुम्हाला सांगतो येत होती सारखी, आता कोण येईना तिरं बोलणार ती, कोण माणूस माणसाला बोलना, काय करायचं? माणूस आजकाल स्वार्थी बनत चाललाय, खरं आहे का नाही?
माणूस म्हणतोय स्वतःपुरतं बघत चाललंय.
हा, दुसऱ्या विचार करत
दुसऱ्यांचं ही दुसऱ्याचं दुःख जाणतच नाही.
नाही. आता पिढीतली माणसं फक्त स्वतःपुरतीच बघती ती.
आता पहिले कसं होतं, ही आजी आहे, ही पंजा आहे, ही चुलता आहे, ही आती आहे अशी म्हणत होती का?
हा.
आता बुडलं र. आता फक्त त्याला वडील आणि पप्पा, म्हणजे आई आणि पप्पा एवढंच माहीत झालं त्यांना.
तेवढंच तेवढंच.
दुसरा ही माझा चुलता, ही नातेवाईक, आता त्या पोरांना प्रेम, माया, ममता आता काय राहील नाही.
नाही नाही, खरं आहे, खरं आहे लागा.
आणि लोक आता सर्व्हिसला लागली आणि पोरं कुठं तर दुसरीकडे सांभाळायला.
तेवढं आहे.
लय अवघड गोष्ट आहे. त्यामुळे मुलांचा भावनिक विकास ही म्हणतो ही लोप पावत चालला आता.
तेवढं आहे बघ.
लय अवघड झाले. आपलं बरं आहे त्याच्या आईला निवांत आपण मला काय डास नाही काय नाही.
कशाच लगा मांदा लगा फोडलं लगा मला त्या मोडलीमध्ये गेलो लगा नवरदेवाची ती गाडी सजवायला.
एकदम भारी वाटतंय. हं.
लगा तर तो गाडी धुस तर माझं हितवर पाय सावळलं मच्छरनं लगा, काय सांगायचं आहे?
आईला त्या मच्छरमुळेच का कणकणी पूनमला आले का काम आहे?
मला तर तसंच वाटतंय, तिला मच्छर लय चावले असणार आहेत बघ.
हा, मच्छरमुळेच आजारी पडली बघ.
नाही, 100% ती गावात झोपत होती र पोरं ही घेऊन, मी एकटा मळ्यात जायचो.
लय अवघड झालं बघ.
तिला चल म्हणलं मच्छर मळ्यात, तर तिला आई बाप्पा देत हाल वाटत नाही, एकटा राहावी कशी का ना मग तिकडं.
काय करायचं?
साव आता मग काय करायचं, झालेल्या गोष्टी आता काय करायचं?
सगळं चांगलं आहे पण काय करायचं, हे आजार पण नसून.
आजार आलं का माणसाचा खर्च वाढतोय रे. खरं आहे का नाही?
अरे खर्च म्हणजे आपण कमवतो दिवसाला 200 रुपये आणि दवाखान्यात दणक्यात 10,000 जाते.
नाही, खरं आहे.
कसं घर सुधारायचं, प्रपंच, मुलं लेकरं, लय अवघड आहे.
करडी एवढी.
खरंच शेतकऱ्याला जीवन लय अवघड हा.
करड चिमटून घेऊया का रे?
काय करायचं लागा, आता ही लोकांचं कर्ज झालं, ती फेडायसाठी तर आता एकावं लागणार ते आपल्या शनिवार नेऊन.
ढिल्ल पडायचं नाही. तुला आरीच येतोय.
मग काय? आर लागा लोकांचं 5 रुपये न 3 रुपये पैसे उचलून चालतंय रे.
एक किती बिन होती मी आहे तोपर्यंत ढिल्ल पडू नको.
हा. इकायची करड शनिवारी टेम्पो बोलवायचा आणि इकायची.
नाही, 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 नाही. अजिबात बारके
तांगडच मोडती
शनिवारी कोण टाकायची करडा?
नादाला लागून ते बारक्यापणी काही नाही, ती चांगली सांभाळू आपण.
हा, बोकडा हात लावा बोकडाच नाही.
काय करू माहिती आहे का, बारक्यापणी चांगली करड सांभाळू अजून एक दोन महिना.
कशाला 2 महिना? आता पाऊस पडला म्हणजे सगळं चिचून होईल, घोळ होईल.
महिनाभर तर चांगली सांभाळू करड, चांगली सांभाळू, पुन्हा करड येत नाही ती लवकर आपली.
अर्धावर लोकांचे पैसे 4 रुपये उचलले लय होते आता.
भरायच याच तोपर्यंत.
जाऊन फेडायचं कामाला जाऊन.
याच भरायच तोपर्यंत. का करायचं एवढं टेन्शन घ्यायचं नाही. मुद्दल निवांत फिटल. एवढं का तू टेन्शन घेतो या? मी असल्यावर तू टेन्शन घेतोय का?
हा, टेन्शन लय वाईट आहे.
आईला का हत्ती का गाडी लात घालेल तर काय म्हणायचं आपली? लात घालेल तर पाणी काढायचं, लात घालेल तर, लात घालेल तर पाणी काढायचं. तू भेटतो या का नाही?
मग काय?
चल जेवे आता, उठ आता.
झाला का नाही स्वयंपाक ते बघायला पाहिजे.
कोण करतंय स्वयंपाक भाव? शिळ पाळला असलं तर खाव्यात. चल याडपाला जायला आता एक स्वयंपाकाची आशा करू नकोस तू. आपलं दिवस बदलला का, आई होती आपली लागा ताजं फुट आण करून घालाय दोन टायमाला लागा. आपल्याला घालायसाठी आईनं घर कोणाला सोडलं नाही, कोणाकडे गेली नाही. काय करायचं? आई गेली का या दोन्हीतलं मानवीतलं सगळं संपलं बघ, एवढं लक्षात ठेव. कोणाची बायका आणि कोणाची पोरं स्वार्थी. आई सोडून सगळी दुनिया स्वार्थी आहे. आपली आईच आपल्यावर प्रेम जास्त करायची. लय अवघड कंडिशन आहे. चल उठ.
चला मग आता उठून जेवण करू दोन घास.
जाऊया आपलं.
या बहीण मला एक चाला येणं झालं या.
गपड्या झाल्या आपल्या.
उठाय सुद्धा येणं झालं या.
गपड्या मारा.
लागा मला उठव तर लागा.
ऐ म्हातारा झालाय तुम्ही.
अरे भळे पडले, मला उठाय सुद्धा येईना झालं.
का की तुला?